नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सौ देवयानी भालचंद्र पाटील आपणा सर्वांचे यशवंत उवाच ह्या आमच्या चॅनलमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करते. आजच्या या लीलाकथेमध्ये ऐंशी वर्ष वयाचा म्हातारा तेली, त्याला प्रपंचाची खूप आसक्ती आहे, ती कशी तेच आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी जगन्नाथपुरीची खूप मोठी यात्रा भरलेली असते आणि त्या यात्रेला देशविदेशातून अनेक यात्रेकरू आलेले असतात. त्या यात्रेकरूमध्ये एक वृद्ध ऐंशी वर्षापेक्षाही जास्त वयाचे म्हातारेग्रस्त त्यांच्या पत्नीसह जगन्नाथाच्या दर्शनाला आलेले असतात. परंतु प्रचंड गर्दीमुळे ते त्यांच्या पत्नीला हरवून बसतात. ते त्यांच्या पत्नीचा शोधाशोध संपूर्ण यात्रेमध्ये घेतात. खूप शोधाशोध करूनही त्यांना त्यांची वृद्ध पत्नी भेटत नाही. त्यावेळेला मात्र ते अतिशय हताश होतात आणि अशा हताश अवस्थेमध्ये अतिशय कळवळून ते प्रार्थना करतात की हे जगन्नाथा, मला माझी हरवलेली पत्नी मिळू दे. अशा तऱ्हेनं ते अतिशय कळवळून पुन्हा पुन्हा प्रार्थना करतात. सर्वज्ञ जगन्नाथ स्वामी त्या वृद्धग्रस्ताची प्रार्थना ऐकून त्याच्या पुढे सदेह प्रगट होतात. कमरेवरती हात ठेवून त्याच्याकडे ते रोखून पाहतात. काहीशा रागवलेल्या अवस्थेमध्ये ते त्याच्याकडे पाहत असतात. पुन्हा एकदा तो जगन्नाथ स्वामींचे चरण धरतो आणि सांगतो की महाराज, माझी पत्नी ह्या यात्रेमध्ये हरवलेली आहे. मी तिचा खूप शोध घेतला तरीही ती मला मिळत नाही, तर कृपा करून आपण तिची भेट मला घडवावी. त्यावेळेला त्याच्याकडे रोखून पाहत जगन्नाथ स्वामी म्हणतात, अरे म्हाताऱ्याग्रस्ता, तुझे ऐंशी वर्षापेक्षाही वय जास्त झालेले आहे, संसार प्रपंच तुझा करून झालेला आहे आणि अशा अवस्थेमध्येही तुझा जगण्याचा, संसार प्रपंच करण्याचा मोह का सुटत नाही? त्यावेळेला तो म्हाताराग्रस्त विचारात पडतो आणि जगन्नाथ स्वामीने सांगितलेले विचार हेही खरे आहेत, परंतु तरी देखील तो पुन्हा एकदा प्रार्थना करतो, महाराज, मी माझ्या पत्नीशिवाय राहू शकत नाही. स्वामींना त्या आकलन होतं आणि त्यावेळेला स्वामी त्याला भस्म त्याच्या कपाळी लावतात. त्याच वेळेला त्याची पत्नी तेथे येते आणि त्याची पत्नी जगन्नाथ स्वामीच्या दर्शनाला आलेली असते, परंतु आपल्या पतीला तेथे पाहून तिला सुद्धा खूप आनंद होतो आणि त्या म्हाताऱ्या ग्रस्ताला सुद्धा आपली पत्नी तेथे पाहून खूप आनंद होतो. आणि अशा रीतीने जगन्नाथ स्वामींच्या समोर त्या दोघांचीही भेट होते. ते दोघेही अतिशय आनंदित होतात. त्यावेळेला तो म्हातारा गृहस्थ आणि त्याची पत्नी विनवितात की महाराज, आम्हाला काहीतरी उपदेश करा, आशीर्वाद द्या. त्यावेळेला ते सांगतात की तुम्ही दोघंही संसाराचा अतिमोह आता धरू नका, तुम्ही ईश्वर चिंतनामध्ये तुमचं उर्वरित आयुष्य घालवा, जा सुखाने राहा, सुखाने नांदा, अशा तऱ्हेचा ते आशीर्वाद देतात आणि त्या दोघांच्याही मस्तकावर हात ठेवतात.
आजच्या या लीलेमध्ये श्री स्वामी समर्थांनी वृध्द तेल्याला जे काही सुनावले ते आपल्यालाच सुनावले असे समजून आपण त्यातून आत्मबोध घेतला पाहिजे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.